निष्ठेनं काम करूनही इचलकरंजीतील निवडणुकीत भाजपनं उपरा उमेदवार लादल्याचा राग व्यक्त करत प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांनी बालाजी चौक परिसरात रास्ता रोको आंदोलन केलं. पक्ष बळकटीसाठी भाजपाच्या माजी महिला शहराध्यक्षा पूनम जाधव यांना उमेदवारी द्यावी, अन्यथा लादलेल्या उमेदवाराला आम्ही साथ देणार नसल्याचा इशाराही देण्यात आला. या आंदोलनामुळे चौकातील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. इचलकरंजी महापालिका निवडणुकीसाठी भाजपनं उमेदवारी देताना निष्ठावंतांना डावलल्याचा आरोप होत असून अनेक प्रभागात दिलेल्या उमेदवारांबद्दल तीव्र रोष व्यक्त होतोय. प्रभाग क्रमांक दोन मधील पूनम जाधव या प्रदीर्घ काळापासून भाजपमध्ये कार्यरत आहेत. त्या महिला आघाडीच्या शहराध्यक्षही होत्या आणि पक्षानं वेळोवेळी दिलेल्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडल्या आहेत. त्या महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक होत्या, परंतु या प्रभागात भाजपनं अन्य व्यक्तीला उमेदवारी दिली आहे. या रागातून जाधव समर्थक नागरिकांनी गैबान पेट्रोल पंपासमोर रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी आंदोलक महिलांनी संताप व्यक्त केला. प्रामाणिकपणे राबणाऱ्यांना डावलून उपरा उमेदवार लादला आहे. पक्ष बळकटीसाठी पूनम जाधव यांनाच उमेदवारी द्यावी, अन्य उमेदवाराला आम्ही साथ देणार नसल्याचा इशारा दिला. आंदोलनामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. याबाबत समजताच शहापूरचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्यासह पथकानं आंदोलनस्थळी धाव घेऊन आंदोलकांची समजूत काढल्यावर आंदोलन मागे घेण्यात आलं.